नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण एक चपाती आणि दोन अंड्यांपासून एक भन्नाट आणि अप्रतिम अशी रेसिपी पाहणार आहोत. याआधी तुम्ही अशी रेसिपी कधीच केली नसेल. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एका प्लेटमध्ये दोन अंडी फोडून घेतलेली आहेत. आता ही फोडून घेतलेली जी अंडी आहे ती आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता यानंतर यामध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले यामध्ये घालायचे आहेत. दोन ते तीन बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, एक अर्धा चमचा धने पावडर आपण यामध्ये घातलेली आहे आणि अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. यानंतर यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक चार ते पाच मिनिटांपर्यंत आपल्याला हे एकसारखे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपण दोन छोट्या प्लेट घेतलेल्या आहेत. या दोन छोट्या प्लेटमध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. दोन्हीही प्लेटमध्ये समप्रमाणात यामध्ये इथे आपण हे मिश्रण घालून घेतलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला असेच एका साईडला ठेवून द्यायचं आहे. यानंतर इथे आपण ज्या पद्धतीने चपातीसाठी कणिक मळतो त्या पद्धतीने कणिक मळून घेतलेली आहे. आता या कणकेमधील एक गोळा इथे आपल्याला काढून घ्यायचा आहे. जेवढा गोळा आपण चपातीसाठी घेतो तेवढाच गोळा इथे आपल्याला घ्यायचा आहे. आता इथे आपण एक छान अशी चपाती करून घेणार आहोत. चपाती करताना इथे आपल्याला खूप पातळ अशी तयार करून घ्यायची नाही किंवा खूप जाडही या पद्धतीने करून घ्यायची नाही. मीडियममध्ये इथे आपल्याला एक चपाती करून घ्यायची आहे.
आता इथे पाहू शकता तुम्ही, इथे आपण मीडियम साईजची चपाती तयार करून घेतलेली आहे. यानंतर इथे आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तव्याला छान असे तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर इथे आपण या तव्यावरती ही चपाती टाकून घेणार आहोत. चपाती हलकी अशी आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे आणि एक दोन मिनिटांनंतर ही चपाती इथे आपण ही पलटी करून घेतलेली आहे. आता आपण दोन छोट्या प्लेटमध्ये अंड्याचे मिश्रण काढले होते, त्यामधील एका प्लेटमधील मिश्रण आपल्याला या चपातीवरती टाकायचं आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने हे छान असे पसरून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हे मिश्रण चांगले पसरवून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे. मंद आचेवरती इथे आपल्याला एक पाच ते सहा मिनिटांसाठी हे छान असे भाजून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा मिनिटांनंतर इथे आपण हे पलटी करून घेतलेलं आहे. आता ही चपाती पलटी करून घेतल्यानंतर दुसऱ्या प्लेटमधील मिश्रण आपल्याला या चपातीच्या वरती घालून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे थोडेसे पसरवून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला एक पाच ते सात मिनिटांपर्यंत हे छान असे भाजून घ्यायचं आहे आणि आता आपण पुन्हा एकदा हे पलटी करून घेतलेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने थोडंसं आपल्याला हे प्रेस करत राहायचं आहे, जेणेकरून हे छान असे दोन्ही साईडने मस्त असे भाजले जाईल. आता इथे आपण हे दोन्हीही साईडने छान असे भाजून घेतलेलं आहे. एक चार ते पाच मिनिटांपर्यंत इथे आपण हे भाजून घेतल्यानंतर हे काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने बाकीचे सुद्धा हे चपाती वापरून याच पद्धतीने ब्रेकफास्ट रेसिपी तयार करणार आहोत. आता इथे आपण हे काढून घेतल्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने इथे आपण हे कट करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने पिझ्झासाठी आपण कट करतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार हे कसेही कट करून घेऊ शकता. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.